सचिव, क्राईस्ट चर्च छावणी, औरंगाबाद. मी प्रथम सर्व औरंगाबादवासियांना आणि सर्व समाजांना आजच्या ख्रिसमस जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि आज आपण 2023 वर्षापूर्वी प्रभू येशू ख्रिस्ताने जो जगात जन्म घेतला होता, त्याची ख्रिस्त जयंती आपण साजरी करीत असतो. त्यानिमित्त आमचे क्राईस्ट चर्च छावणी औरंगाबाद येथे दिनांक 21 रोजी सर्व विधवा महिलांना माननीय बिशप साहेब तसेच घुले आमचे बाळकसाहेब आहेत या, तसेच आपले ACP Mahendraji Deshmukh यांच्या हस्ते विधवांना सर्व सन्मान म्हणून त्यांचा साड्या वाटप करण्यात आल्या. दिनांक 24 रोजी रात्री जन्मोत्सवानिमित्त अतिशय सुंदर असा प्रत्येक वर्षी प्रार्थना आयोजित केली जातात, धार्मिक विधी आयोजित केले जातात. त्याप्रमाणे काल रात्री म्हणजे बहुसंख्येने इथे ख्रिस्ती बांधव हजर होते. तिथेही धार्मिक विधीचा हे झालेला आहे. आणि आज सकाळपासून म्हणजे ख्रिस्ती जयंतीनिमित्त सकाळी 7:30 वाजता पवित्र भक्तीचा कार्यक्रम झालेला आहे, विधी झालेला आहे आणि 10:30 वाजता पुन्हा प्रार्थना आणि पवित्र विधी हा चर्चमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. यासाठी संपूर्ण भागातून, खेडेपाड्यातून ख्रिस्ती समुदाय ह्या चर्चमध्ये प्रार्थनेसाठी येत असतो आणि त्या पद्धतीनं ते आलेले आहेत. मी आपण या सर्वांना
म्हणजे वाटणी करून घेतली.
हे शुभेच्छा व्यक्त करतो की त्यांनी या ख्रिस्त जयंतीचा लाभ उठावा आणि जो प्रभू परमेश्वर आहे, यांनी ह्या जगात जो जन्म घेतलेला आहे आणि जगाला शांतीचा आणि प्रेमाचा संदेश दिलेला आहे, तसेच आपल्या शेजाऱ्यावर प्रीती करायची आणि सर्वांनी एकत्र राहून, गुण्यागोविंदाने राहून, शांतता ठेवून कोणतेही म्हणजे अनिष्ट कार्य करू नये अशी संदेश दिलेला आहे.
ही गोष्ट देवाला
त्याचं आम्ही पालन करतो.
सर, धार्मिक कार्यक्रमाबरोबरच काही सामाजिक उपक्रम हाती घेतलेत का?
हो, सामाजिक उपक्रम म्हणजे आम्ही बरेच काही म्हणजे जे गरजू लोक आहेत त्यांना फळ धान्य वाटप करीत असतो. त्याचप्रमाणे धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा आम्ही ठेवलेले आहेत. त्यामध्ये आमचे संडे स्कूलचे जे मुलं असतात तेही धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम चे आयोजन केलेले आहे. महिला मंडळाचे सुद्धा धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. तरुण संघाचे सुद्धा धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम हे आठवड्यात आयोजित करण्यात आलेले आहे. 1 तारखेला पुन्हा भक्तीचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात नवीन वर्ष आपण साजरे करत असतो. त्या दिवशी संपूर्ण लहान मुलांचे खेळ वगैरे आयोजित केले जातात आणि त्यांना बक्षीस सुद्धा वाटप करण्यात येतात.
या निमित्ताने म्हणजे भाविकांना, भक्तांना काय आवाहन करणार?
भक्तांना आणि यांना आवाहन आहे की सर्वांनी आपसात शांततेने राहण्यासाठी और एकमेकास मदत करण्यासाठी सर्वांनी कटिबद्ध राहावे, हे समाजातर्फे अशी मी सर्वांना आवाहन करतो.
चालेल, धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.